नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे कुरडई कांदा. तर इथं बघू शकता आपण हे साहित्य घेतलेलं आहे. इथं आपण तीन कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो इथं बारीक चिरून घेतलेला आहे आपण. जिरं लागणार एक छोटा चमचा. इथं आपण हिंग घेतलाय छोटा चमचा भरून एक. हळद लागणार एक छोटा चमचा भरून. आपण इथं कांदा मसाला वापरणार आहे तो एक दीड चमचा मी इथं घेतलेला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली. चवीनुसार इथं मीठ लागणार आहे आपल्याला. कोथिंबीर अशी ताजी लागणार आहे आपल्याला. आणि इथं ह्या मी चार ते पाच अशा आपल्या गव्हाच्या कुरडया घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर इथे बघू शकता साहित्य आपलं सांगून झाले. कढई ठेवली होती आपण, कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम व्हायला ठेवले. तर आपण पाणी थोडं इथं गरम करून घेतलेले, जास्त कडक नाही जास्त कोंबट नाही, मध्यम असं पाणी आपण इथं गरम करून घेतलेले. त्यामध्ये आता आपण ह्या चार कुरड्या घेतल्या त्या आपण ह्याच्यात भिजायला ठेवूया. साधारण एक कांदा परतेपर्यंत म्हणजे एक पंधरा वीस मिनिटं आपण ही कुरडई पाण्यामध्ये भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण इकडं आता फोडणीची तयारी करू. तर आपण कढई तापलेली, त्यामध्ये एक पळी टाकलेले तेल आपण त्यामध्ये टाकूया जिरं. तुम्हाला आवडल्यास तुम्ही मोहरी पण टाकू शकता ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथे हिंग टाकून घेतलेलं आहे. हिंग मोहरी छान तडतडली की ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेले दोन ते तीन कांदे ते टाकून घेतलेले आहेत. एकदम बारीक असा छान कांदा आपण इथे चिरून घेतलेला आहे बघा. तर कांदा आपल्याला एक पाच मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता कांद्याचा थोडा कलर बदललेला आहे. एक पाच मिनिटं मी हा कांदा सारखा हलवून आपण इथं परतून घेतलाय. कुरड्यांचा बघा इथं भुगा झालेला आहे आपला. गरम पाण्यात टाकल्यामुळे कुरडई पटकन अशी एकदम मऊसूत होती. त्यानंतर कांदा पण इकडे बघा छान परतलेला आहे. आता कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण एक टोमॅटो चिरून घेतला होता बारीक, तो टाकलेला आहे. तर कांदा टोमॅटो मऊ होईपर्यंत छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर कांदा टोमॅटो बघा इथे एकजीव झालेला आहे. आता कुरडई पण आपली छान भिजलेली आहे. तर गव्हाची कुरडई जास्त कडक असते, थोडा वेळ लागतो. त्यानंतर आता कुरडई मी एका गाळणीत काढून घेतली. कांदा टोमॅटो छान परतलेला आहे आपला. आता यात मसाले टाकून घेऊ. हळद टाकून घेतली छोटा चमचा आपण. त्यानंतर इथे लाल मिरची पावडर टाकून घेतली एक छोटा चमचा. कांदा मसाला एक दीड चमचा टाकलेला आहे. जरा झणझणीत आपल्याला ह्या का भाजी बनवायची. त्यानंतर गरम मसाला टाकला आपण अर्धा चमचा. तर सगळे मसाले आपले इथे टाकून झालेले. तर मसाले चांगले कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया.
तर इथं बघू शकता मसाले मस्त आपल्या कांद्यात परतून घेतलेले आहेत. आता आपण जी भिजवलेली कुरडई ती ह्याच्यामध्ये घालून घेऊया. तर कुरडई आपण घालून घेतली, वरून का कोथिंबीर टाकली हिरवी छान अशी. चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे, कारण कुरडईत पण आपल्या मीठ असतं, त्यामुळे बीट मीठ थोडं आपण इथं बेताचं टाकून घेऊया. आता सगळं टाकून झाले, आता भाजी आपली मस्त मिक्स करून घेऊया. तर इथं बघू शकता कांद्यामध्ये सगळी कुरडई आपण छान अशी एकजीव केलेली आहे. तर दोन मिनिटं झाकण टाकू, दोन मिनिटांनंतर भाजी उघडून बघूया. तर इथं बघू शकता अगदी दोन ते तीन मिनिटातच छान असा आपला हा कुरडई कांदा परतून होतो. तर इथं बघू शकता छान असा आपला कुरडई कांदा परतून झालेला आहे. अगदी एका वाफेतच छान असा हा कुरडई कांदा तयार होतो. पुन्हा एकदा वरून याला थोडी आपण कोथिंबीर टाकून घेऊन पुन्हा एकदा हलवून घेऊया. तर आता कुरडई कांदा आपला झालेला आहे बघा. पुन्हा एकदा झाकण टाकून आपण ठेवला होता. आता कढई मी खाली उतरून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त कलर आलाय आपल्या कुरडई कांद्याला. तर आता इथं वाढायला घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर मस्त असा आपला हा छान असा झणझणीत एकदम कुरडई कांदा तयार झालेला आहे. तर दिसता क्षणी खावासा वाटणारा हा छान असा आपला पारंपरिक रेसिपी, जी की आपली आजी किंवा आईने बनवलेली ही मस्त अशी ही रेसिपी आहे. अगदी गावाकडं तर ह्या रेसिप्या खूप जास्त प्रमाणात होतात. भाजीला काही नसतं तर पावसाळ्यात त्या भाजीला काही नसतं, त्यावेळी छान असा हा एक ऑप्शन आहे. आणि मस्त असा हा आपण झणझणीत असा कुरडई कांदा बनवलेला आहे. भाकरीसोबत भातासोबत खायला तोंडी लावण्याला छान हा एक पदार्थ आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.